नमस्कार, लाडकी बहिणींसाठी एक आनंदाची बातमी. तर लाडकी बहिणीचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आजपासून 11 सप्टेंबरपासून महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर त्या संबंधाची ऑफिशियल माहिती इथे आलेली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट करून याबद्दल माहिती दिलेली आहे. तर इथे पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री_माझी_लाडकी_बहीण_योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याबाबत आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यात लाभ वितरित करण्यात येणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता इथे वितरित करण्यासाठी आजपासून मान्यता देण्यात आलेली आहे. आजपासून पुढील 3 दिवस म्हणजे 2-3 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर हप्ता इथे वितरित केला जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.